चौथा वर्ष आहे आणि चौथ्या वर्षात या स्पर्धेमधून जर पाहिलं तर नक्कीच आमचे दीपक संके सर म्हटले, ज्या पद्धतीने प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करण्याची भावना असते, आतेश आणि त्यांची पूर्ण टीम जर पाहिली तर या ठिकाणी नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून अगदी गोरगरिबांपासून मदतची सुरुवात केली आणि त्यानंतर होतकरू मुलांसाठी, त्यानंतर पाहिलं तर काही आत्ताच्या कालावधीत आपण पाहू शकतायत हॉस्पिटलाइज ज्यांची परिस्थिती व्यवस्थित नाही आहे त्यांच्यासाठी देखील आज ही स्पर्धेच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करणार आहोत. आणि हेच एक काहीतरी स्पर्धेचं उद्दिष्ट म्हणून ठेवणं गरजेचं असतं. आणि यावेळेस जर पाहिलं तर कशी मदत करता येईल या उद्दिष्टाने ही स्पर्धा आज आपल्याला आपल्यासमोर आपल्या भेटीस येताना आपल्याला पाहायला मिळतंय. तर दोन संघ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. एका बाजूला MAYKHOP-A, MAYKHOP-B. सलामीचा फलंदाज जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय मिस्टर रोहित आणि दुसऱ्या बाजूला अजय, अशी जोडी फलंदाजाची आपल्याला पाहायला मिळतोय. तर बिगेश येतोय गोलंदाजी ट्रॅकवर. पहिला चेंडू इथे मात्र चुकले गेले. बिगेशची पहिली सफलता मी म्हणेन. आक्रमक या ठिकाणी चांगला पाहायला मिळाला गोलंदाजीच्या मार्फत बिगेश, खूप चांगली गोलंदाजी आणि पहिल्याच चेंडूवर जर पाहिलं तर विकेट मिळवतोय. पाहू शकतायत नवीन फलंदाज रोहित बाद झाल्यानंतर जीतू आपल्याला पाहायला मिळेल. जीतू या ठिकाणी सज्ज झालाय. पहिली सफलता मिळाली बिगेश याला. खूप चांगल्या पद्धतीने पिचिंग केला पहिला टप्पा. यावेळेस गॅप खेळण्याचा प्रयत्न होता परंतु चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गॅप नाहीये, आदित होता त्या ठिकाणी, आदू आपल्याला पाहायला मिळतोय. खूप चांगलं क्षेत्ररक्षण. यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतोय चांगला चेंडू, अप्रतिम चेंडू. हे अनुभव आहे खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर बिगेशने इतके वर्ष गाजवले आहेत, अगदी मैदानाची ज्या पद्धतीने गाजवलंय आणि आपल्या या अगदी गोलंदाजीच्या जोरावर कित्येक फलंदाजाला इथे मात्र नाचवताना आपल्याला पाहायला मिळालंय. हेच काम करत असताना आज जर सामना पाहिला ए विरोधात बी, म्हणजे अगदी घरच्या मैदानावर हे दोन संघ आपण नेहमीच पाहतोय, परंतु आज या स्पर्धेमध्ये हे दोन्ही संघ आमने सामने असताना आपल्याला पाहायला मिळाले आहेत. धावसंख्या जर पाहिली तर इथे मात्र आपण पाहतोय रनाची सुरुवात या ठिकाणी अजूनही केलेली नाहीये, कुठलीही रन्स नाहीये. एक विकेट गेलाय, 4 चेंडू आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाचवा चेंडू आहे. यावेळेस पुन्हा एकदा गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न, परंतु कुणाल होता त्या ठिकाणी.
एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून आपण कुणालला पाहिलंय, परंतु यावेळेस थोडीशी चुकी झाली, चेंडू सापडला नाही मी म्हणेन हातामध्ये, अन्यथा काहीतरी वेगळं रिझल्ट पाहायला मिळालं असतं. एक धावसंख्या आपण पाहतोय अजय विरोधात बिगेश, कारण की इथे मात्र आपण पाहतोय बिगेशने बाजी मारले. जबरदस्त चेंडू पाहायला मिळाला, बॅटचा अगदी एज लागली आणि चेंडू जातोय बॉक्स विकेटच्या रूपाने, गडी बाद होतोय तो म्हणजेच अजय या ठिकाणी बाद होईल. मेहनतीने आपण पाहतोय दरवर्षी ही स्पर्धा आज पार पाडली जाते आणि पूर्ण टीम जी आहे त्यांची ही टीम आज कार्य करताना आपल्याला पाहायला मिळते. इथून आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवर इथे मात्र पहिल्या चेंडूवर खराब क्षेत्ररक्षण, परंतु नो स्कोर आहे. एक आनंदाची बातमी ही देखील आहे. पहा चौकार गेल्यानंतर दुःखदायक बातमी फलंदाजाच्या खाम्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाली ती नो स्कोर, आणि आनंदाची बातमी चौकार गेल्यानंतर पाहिलं तर गोलंदाजाला कुठेतरी मार भेटला, परंतु नो स्कोर झाला आणि त्याचमुळे जर पाहिलं तर कुठलीही रन्स नाही. ही आनंदाची बातमी. असे दुःख आणि सुख एकाच वेळेस आपल्याला पाहायला मिळत आहेत एकमेकांच्या आमने सामने. धावसंख्या अजूनही जर पाहिली तर फक्त आणि फक्त एक धावांवर आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज मिस्टर दक्षत. यस, आपण पाहतोय समर्थ बटर या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा गॅपमध्ये खेळलाय, जबरदस्त प्रहार बिगेश होता आणि बिगेशच्या गॅपमधून खेळला गेला. खरा तर अर्थाने जर पाहिलं तर गॅप थोडासा मोठा आहे या मैदानावर, मोठं मैदान आहे आणि त्याचमुळे जर पाहिलं तर गॅप खेळण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. परंतु आज जर पाहिलं तर आज MAYKHOP-A संघामध्ये खऱ्या अर्थाने संदेश देखील आलाय. म्हणजे खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हो हो चांगला गॅप, चांगला गॅप म्हणेन मनीष भोईरच्या अगदी गॅपमधून चेंडूला काढला चौकारासाठी 4 धावा. एकच टीम मीटिंग करता येईल याची नोंद प्रत्येक संघाने घ्यायची आहे. आज जर पाहिलं तर संदेश म्हणजेच बऱ्याच टुर्नामेंटमध्ये नव्हता हा खेळाडू. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून त्याची ख्याती आहे या संघामध्ये, परंतु थोडंसं दुखापती असल्यामुळे तो संघामध्ये नव्हता, परंतु आज या ठिकाणी आपण पाहतो या चषकामध्ये तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी जर पाहिलं तर मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये संदेशला आपण पाहू शकतायत, एक खूप चांगला क्षेत्ररक्षक म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे. धावसंख्या स्कोर कार्डवर धावसंख्या आतापर्यंत 10 धावा झाल्या आहेत. सिंगल रन्स या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता आणि 1+1 अशा दोन यस बॅटला लागलाय आपण पाहू शकतोय, त्यामुळे सिंगलच रन्स मिळेल. इथे मात्र प्रयत्न केला होता डायरेक्ट हिट करण्यासाठी, परंतु सिंगल रन्स आणि सिंगलच्या मदतीने धावसंख्या होते 11 ऑन the board, 11 धावा झाल्या आहेत. पुन्हा एकदा नोचा कॉल आहे. इथून जर पाहिलं तर थोडीशी मानसिकता आपण पाहतोय, थोडीशी घाई करतायत ते म्हणजे समर्थ. सिंगल रन्स या ठिकाणी नक्कीच मिळेल. सिंगलच्या मदतीने धावसंख्या जर पाहिली तर 1ने वाढली जाईल. आतापर्यंत 13 धावा स्कोर कार्डवर लागले जात आहेत. इथून जर पाहिलं तर ओव्हरची होईल समाप्ती. 2 षटक कंप्लीट झाले आहेत आणि 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या जर पाहिली तर 13 धावा. आतापर्यंत 2 गडी ज्या पद्धतीने बाद झाले, पहिला गडी बाद झाला होता रोहित आणि त्यानंतर जर पाहिलं तर अजय अगदी शून्यावर बाद झालेले आपल्याला 2 खेळाडू पाहायला मिळाले. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर क्रिकेटसाठी महत्त्वाचं असतं काय तर पिच आणि मैदान, आणि हे पिच आणि मैदान ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने मेहनत घेतली, या मेहनत करण्याची नावं देखील घेणं खूप गरजेचं आहे. ही ओव्हर संपल्यानंतर मी सर्वांची एक परीने नावं घेईन, हेच मात्र कारण की ज्यांची मेहनत आहे. मनीष भोईर आले आहेत, इथून मात्र पाहतोय कुणालकडे हा चेंडू होता, अगदी एका हाताने हा चेंडू अडवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रन्स मात्र मिळणार नाहीये. डॉट चेंडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय मनीष भोईरच्या या गोलंदाजीवर. एक उत्कृष्ट गोलंदाज, कोल्ड माइंडेड म्हणून ज्याच्याकडे नेहमीच पाहिलं जात आहे, अगदी कॅप्टन म्हणून नक्कीच पाहतोय यांना. परंतु यावेळेस बिगेश या चेंडूला पुन्हा एकदा अडवतोय. बिगेशची देखील फिल्डिंग आपण पाहिले बऱ्याच टुर्नामेंटमध्ये खूप चांगली क्षेत्ररक्षक म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतोय, म्हणजेच पाहिलं तर बिगेश आहे, संदेश आहे, कुणाल आहे, अशा पद्धतीचे आणि मनीष भोईर यांची क्षेत्ररक्षण जर पाहिले तर अफलातून आपल्याला पाहायला मिळते. ओहो, पुन्हा एकदा पाहू शकताय, चांगला चेंडू होता आणि चांगल्या चेंडूवर बॅकफुटला गेले होते, मारण्याचा प्रयत्न होता ऑफसाईड रिजनमध्ये, पण तो कुठेतरी चुकले आणि इथून जर पाहिलं तर विकेट मिळतोय. जाऊया उर्वी डीजेकडे आणि पुन्हा येऊया मैदानाच्या आतमध्ये.
Thank you. नवीन फलंदाज विशाल गेलाय मैदानाच्या आतमध्ये. विशाल आणि अजयची जर विचार केला तर आपण पाहतोय नेहमीच आपल्याला ए संघामध्ये पाहायला मिळत आहेत, परंतु आज दोन्हीही हे खेळाडू बी संघामध्ये आपण पाहतोय आणि चांगली कामगिरी केली ए संघाने. उणिवा मात्र भरल्या जात आहेत, परंतु मनीषची ही चांगली गोलंदाजी मी म्हणेन. 2 बॅक टू बॅक विकेट घेतल्यात. इथून पाहिलं तर पुन्हा एकदा विकेटची हॅट्रिक या ठिकाणी साध्य होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मनीष भोईर आपण पाहतोय एक खूप सुंदर असा गोलंदाज, खूप सुंदर असा फलंदाज, अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्याच्या गोलंदाजीतून या चषकाची जर पाहिलं तर धर्मवीर आनंद दिघे साहेब चषकामध्ये विकेटची पहिली हॅट्रिक या ठिकाणी साध्य होताना आपल्याला पाहायला मिळतंय. पाहायला मिळतोय मिस्टर सुमित आहे, परंतु गोलंदाज आलाय गोलंदाजी मार्कवर प्रज्ञेश. इथून पाहिलं तर हे काय घडलंय? नक्कीच मी म्हणेन बॉक्स विकेटच्या रूपाने आणखीन एक गडी बाद होतोय. आज संतुलन नाहीये. बॅट ज्या पद्धतीने फिरली जाते, अटॅक करण्याचा प्रयत्न होत आहे, परंतु अटॅक करताना कुठेतरी चेंडू जे आहेत ते वर चढले जात आहेत आणि त्याचमुळे जर पाहिलं तर बॉक्स क्रिकेटच्या या पतलावर जे बॉक्स विकेट जे आहे ते ग्राह्य धरले जात नाही आणि त्याचमुळे जर पाहिलं तर सिक्सर मारून या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बॅरिगेटला जे प्रेक्षक वर्ग आपण त्याच्यावर कुठलाही भार देऊ नका. आणखीन एक गडी बाद मनीषच्या हातामध्ये देऊन बसलाय जेल बाद. इथून मात्र आपण पाहतोय विकेट जर पाहिले तर आता 7 गडी बाद झाले आहेत. म्हणजे इथून जर पाहिलं तर शेवटचा विकेट मैदानाच्या आतमध्ये जाणारा आपल्याला पाहायला मिळेल. धावसंख्या धाव फलकावर आतापर्यंत लागली जाते 15 धावा. 2 चेंडूवर सलग 2 गडी बाद केले आहेत. इथून पाहिलं तर विकेट हॅट्रिकची पुन्हा एकदा संधी आहे. ओहो, इथून सिंगल रन्स काढलाय. डिक्लेअर झोनकडे चेंडूला वळवलाय. लेग स्टिकवर थोडा चेंडू आला होता आणि त्याच कारणास्तव जर पाहिलं तर सिंगल रन्स मिळेल. 16 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवर लागल्या जात आहेत. शेवटचं विकेट आहे, परंतु इथून जर पाहिलं तर अजूनही 3 चेंडू शिल्लक आहेत या इनिंगचे. यावेळेस मारण्याची संधी होती परंतु बिगेश आलाय समोर, कुठली संधी मिळत नाहीये. इथून पाहतोय आपण अजूनही 2 चेंडूचा खेळ शिल्लक. स्वीप शॉट करण्याचा प्रयत्न, बॅट अँड पॅडचा उपयोग केला होता परंतु आपण पाहतोय स्वीप शॉट अगदी लागलेला नाही आणि त्याच कारणास्तव आणखीन एक डॉट चेंडू, शेवटचा चेंडू आहे या इनिंगचा. हा फटका चांगला आहे, गॅपमध्ये खेळला आहे कुणाल आणि बिगेश च्या दोघांच्या मधून अगदी सुरेख गॅप आणि 4 धावांनी धावसंख्या जर पाहिली तर स्कोर कार्डवर धावसंख्या होते ती म्हणजेच 20 रन्स, 20 धावा झाल्या आहेत आणि 21 धावांचं लक्ष या ठिकाणी ठेवलं जाईल 4 षटकामागे. तर नक्कीच यानंतर आपण जे 2 संघ खेळले आहेत त्या 2 संघादरम्यानच मॅच कंटिन्यू करणार आहोत, याची दक्षता घ्यायची आहे. तर सेकंड इनिंग जशी चालू होईल आपल्या समवेत पुन्हा एकदा आमचे गुरुवर्य म्हणजेच आपण पाहतोय त्या ठिकाणी दीपक संके सर आपल्याशी जोडले जातील. एक गोड आवाज आणि प्रत्येकाला हवाहवासा वाटणारा अनुभव आपल्यापर्यंत पुन्हा एकदा जोडला जाईल. धन्यवाद.
आणि मग बघता बघता वाडा, भिवंडी, शहापूर, पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा अशी प्रत्येक ठाणे जिल्ह्याची तालुके जी होती ती संपूर्ण तालुके भगवामय ज्यांच्याकडनं पाहिलीत ते माझे आनंद दिघे साहेब. जाऊया, 21 धावाची आवश्यकता. सलामीची जोडी तुम्हाला बघायला मिळते. मनीष, ओहो, तोच विश्वास तुम्हाला बघायला मिळतोय. वाय कट्टाचा जबरदस्त फलंदाज म्हणून ज्याने काम केलं तो बघायला मिळतोय. मनीष नावाचं वादळ नेहमीच मायकोपसाठी खेळणार आपण बघितलंय. त्यांना देखील आम्ही इथे ओ खराब थ्रो, सुंदर गॅदरिंग बघायला मिळतंय. पण मायखोपची बॉडी लँग्वेज बघाल ना, मग ए संघ असो बी संघ असो, फिल्डिंग जीव तोडून करतायत हो. आणि cricket खेळायचं असेल मैदानावर कोणताही खेळ असो, जीवाची आतषबाजी धावताना प्रत्येक चेंडूवर रणांगणावर शेफनासारखं येतात, त्यांना वाचवायचं असते. पुन्हा गोलंदाज, काय सुंदर कट बघायला मिळतोय. एखाद्या प्रेमिकेला पटवायचं आणि हळूच I love you सांगायचं, तशा पद्धत चेंडूला I love you तू माझी आहेस तू करून पळवलं आणि डिक्लेअर झालं एक धाव बघायला मिळते. काय क्लास दर्जेदार फलंदाजी, मनीष नावाचा वायकट्टा गाजवणारा फलंदाज तुम्हाला बघायला मिळतोय. Good bowling. धावसंख्या कमी आहे पण या गोलंदाजाचं मी कौतुक करेन ज्या पद्धतीने हा गोलंदाजी करतोय. अजय नावाचा एक गोलंदाज तुम्हाला बघायला मिळतो. अष्टक खेळाडू मायखोप बी संघाकडे बघत असताना 21 धावा मागत धावसंख्या आहे. चायनामन चेंडू इथे बाकी ऑन ड्राईव्ह बघायला मिळतो. 4 धावा. पायातला चेंडू कसं खेळायचं पाहायला मिळतोय. अप्रतिम ऑन ड्राईव्ह बघायला मिळतोय मनीषच्या बॅटीतून. आणि ह्या मैदानावर मनीषच्या आत्मविश्वास खूप बघायला मिळतो, कारण ह्या मैदानावर त्याने फायनल जिंकलाय. या मैदानावर ह्या अगोदर झाल्या स्पर्धेमध्ये विजेता होता. चंदन भाऊ आपल्या संघाच्या वेळेस विजेता होता ना हा संघ.
चंदनजी, मायकोपच विजेत होतो ना आपल्या टुर्नामेंटला. ओहो, काय बैठकी शॉट बघायला मिळत आहे. सर दिलीप वेंगसरकर यांच्याकडचे त्यावेळेच्या ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीमध्ये असे फटके बघायला मिळायचे. What a batting, क्या दर्जेदार फलंदाजी बघायला मिळते. आज कहाँ पे जाना है तो बिल्कुल धर्मवीर साहब साहब चषक जिसे कहते हैं वहां पे जाना है. और वो साहब कौन है? तो आमचा ठाण्याचा ठाण्या वाघ ज्याला म्हटलं जायचं ते आमच्या आदरणीय दिघे साहेबांची स्पर्धा बघायला मिळते. फलकावर धावसंख्या लागली ती 12. ओ वाईट बॉल. अप्रतिम चांगले पंच म्हणून तुम्ही बघत आहात. ओव्हरआर्म असो, अंडरआर्म असो, ज्याने नाव कोरलंय. पॅडल स्वीप बघायला मिळतो. तेज तरार गोलंदाज, जरी धावा नसतील तरी या गोलंदाजचं कौतुक करेल. येणारा काळ MAYCOP-B संघासाठी हा चांगला गोलंदाज बनू शकतोय. काय सुंदर स्पीड इकडे आपण बघितलं. आम्हाला संतोष अण्णा शेट्टी YBCC संघाचे जुने जाणते गोलंदाज हे पाहायला मिळत आहेत. तशाच पद्धतीचे तेज तरार गोलंदाज टाकताना आपण बघत आहात. पुन्हा राऊंड विकेट मारा. अप्रतिम 130 प्रति किलोमीटर ताशी वेगाने धावताना गोलंदाज तुम्हाला बघायला मिळत आहे. गोलंदाजचं नाव आहे ते विशाल. ऑन ड्राईव्ह बघायला मिळतो. खो खो, आज येतानाच मला वाटतं गॅप शोधून आले की काय. घरातून गाडी काढली, गॅप गॅप बघत बिली, रस्ता मिळाला, ओव्हरटेक केला आणि थोडीशी उशिरा का होईना पण वेळेवर पोहोचले. धावसंख्या होती ती म्हणजे 18. 3 मात्र धावाची विजय ठरणार. इथं पुन्हा चेंडू. ओ, आणि अशा पद्धतीने विजयी ठरतो मण्या नावाचं वादळ तुम्ही मैदानावर बघितलं. दोन्ही संघाचं मनापासून कौतुक, विजेत्यांचं स्वागत आणि उपविजेते संघ तुम्ही या स्पर्धेमध्ये खेळलात त्याबद्दल तुमचं पुनश्च पुनश्च एकदा कौतुक. आणि तुम्ही फक्त स्पर्धेमध्ये खेळत नाहीये, ते जे आपण लोकांची समाजसेवा करतोय दिघे प्रतिष्ठा माध्यमातून, तिथे तुम्ही हातभार लावला. या एका साईडला उनभाट संघ या, चला एका साईडला उनभाट, जय हनुमान उनभाट यायचं टॉससाठी. आणि मी आदरणीय जयेश गरजी कुठे आहेत आमचे जयेश घरात या आपल्याकडून टॉस करतोय. एका साईडला जय हनुमान उनभाट आणि एका साईडला MAYCOP-A.